यावर्षी शेती केली. चवळी आहे ही, मध्ये मध्ये मोहरी पेरली आहे. आता चवळीला शेंगा आल्या आहेत मस्तपैकी. सगळ्या कडधान्य हे, ही सगळी चवळी आहे, चवळी आणि चवळी आहे. चवळीला शेंगा. हा पुढे सगळं सगळी चवळी शेंगा आल्या आहेत आता. ही फुलं आली याची. वाल वाल वर्णे हे वाल केले इथे. सगळी वालाची शेती आहे. इथून सगळा वाल आहे तिथपर्यंत. आणि ही मटकी आहे, ही सगळी मटकी आहे. चवळी, मटकी, वाल आणि तिकडे मूंग आहे, त्याच्या तिकडे मसूर आहे त्या कॉर्नरला. असं हे सगळं केलं आहे यावर्षी. हे सगळं वाल आहेत. ही वालाला सगळी फुलं आली आहेत आता. मधी मधी ही मोहरी आहे, मोहरीच्या शेंगा आल्या आहेत मोहरीला. ही मोहरी आहे. सगळं वाल या गावामध्ये आम्ही पिकवलं शेती. ही मोहरी आहे, ही मटकी. पण मटकी आहे सगळी. पुढे मूंग आहे, ही चवळी आहे, हे वाल आहेत. पुढे मूंग केलं आहे इथून. परत चवळी आहे, चवळीच्या शेंगा.
इथे मूंग होता, मूंग काढला थोडा त्याच्यातला. हे काय संपूर्ण मूंग आहे, मूंग. हे मुंगाची शेती आहे, मूंग आहे त्याच्यामध्ये. तिकडे मटकी आहे. इकडून सगळा कुळीत फुल असा. हे रात्री माचन बनवली आहे रात्रीचं राखण करायला. हे रात्री माचन आहे, वरती माचनवर बसून राखण करायची रात्रीची. रात्री गवा रेडा आल्या होता परवा दिवशी. हे सगळं त्या टोकापर्यंत कुळीद आहे. इथून हा संपूर्ण कुळीद, हा खारा कुळीद आहे आणि पलीकडे सावा कुळीद केला आहे. हा सगळा कुळीद आहे. कुळीदाला आता शेंगा आल्या आहेत, कुळीदाच्या शेंगा. हा सगळा कुळीद आहे. चला, धन्यवाद.